सर्वांना नमस्कार. आज जिल्हा परिषद शाळा येडेमच्छिंद्र येथे चिमुकल्यांचा बालबाजार याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून झालेली गर्दी, मुलांचा उत्साह, पालकांच्या चेहऱ्यावरील हास्य, समाधान दिसत आहे. एक व्यवहार ज्ञान विकसित व्हावं या हेतूनं प्रेरित होऊन आम्ही शिक्षक बांधवांनी या उपक्रमाचं आयोजन केलं आणि या उपक्रमाचं उद्घाटन या गावच्या सरपंच, उपसरपंच, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष या सर्वांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि आज आपण या निमित्तानं त्यांच्याकडून या उपक्रमाचा हेतू, या उपक्रमाचं यश काय आहे याची माहिती या सर्वांच्या उपस्थितीत घेणार आहोत. मुलांचा उत्साह इथं भरभरून दिसत आहे, पालकांचा उत्साह सुद्धा दिसत आहे. पाठीमागच्या बाजूस वरांड्यामध्ये आमची गाव खाऊ गल्ली, तिथं सुद्धा असणारी गर्दी दिसत आहे. तर आपण या गावचे उपसरपंच उपसरपंच ज्येष्ठ नागरिक काय नाव बासुबाई यांचं या बालबाजाराच्या निमित्तानं मनोगत घेऊया.
ह्यांचं घ्या मनोगत. वासुबाई वासुबाई हा,
बोला, काय वाटते तुम्हाला या बाजारात?
काय वाटतंय सांगा तुम्ही, सांगा पुढं बघून.
तुम्ही काय काय घेतलं बाजारात? घ्यायचं आहे. बाजारात चांगला आहे का? ठीक आहे. या सर्व मान्यवरांना एक प्रश्न विचारावासा वाटतो. स्वा तेच बोलणार होतो मी.
स्वस्त आहे का नाही सांगा.
या महागाईच्या जमान्यात आमच्या मुलांनी स्वस्ताई आणलेली आहे आणि गेटच्या बाहेर जाताना निश्चितपणे पालकांच्या चेहऱ्यावर मला स्वस्त भाजीपाला मिळाला आणि या माध्यमातून आम्ही सर्वांनी एक यशस्वी उपक्रम आयोजन केलेला आहे की नाही हे आमच्या माध्यमातून जाणून घेऊ. उपसरपंच पाटील साहेब आपल्याला मनोगत देतील.
आपला येडेमच्छिंद्र गावच्या पी एम श्री जिल्हा परिषद शाळा येडेमच्छिंद्र हे आज बालबाजार भरवलेला आहे शाळेनं. त्या बालबाजारामुळं की आता ह्या कलियुगाच्या ह्याच्यात महागाईच्या महागाईच्या ह्याच्यात जे आता बाहेर जो आपल्या बाजाराचा रेट चालू आहे तीस रुपये पावशेर, चार चाळीस रुपये, त्यात आपल्याला आलेले भोगीचा सण सगळ्यात मोठा सण आला आहे मकर संक्रांत म्हणून. त्यानिमित्त त्याच्या अगोदर भोगी बाजार म्हणूनच आम्ही हे भरवलेला आहे. त्यामुळे सगळ्यात तीस रुपये पावशेरची वस्तू हा आज ह्या बाजारामध्ये दहा रुपये पावशेरला दिलेली आहे. त्यामुळं थोडंसं गाव लेवलला त्या स्वस्त महागाईच्या ह्याच्यात दहा रुपये पावशेरला कुठंही काय भेटत नाही, आपल्या ह्या बाल बाजारामध्ये भेटत आहे. त्याने सगळ्यांनी त्याचा उपभोग घ्यावा आणि ते गावातनं तसा प्रतिसाद चांगला आहे. त्यामुळे आपल्या लहान पोरासनी व्यवहार ज्ञान कसं असतं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ह्याचा ह्याचा उद्देश काय आहे की लहानपणापासूनच लहान मुलासनी की आपण व्यवहार ज्ञान कसं आहे, बाजार बाजारानंतर गेल्यानंतर कसं विक विकतात, कसं काय असतं, हे या मा- या माध्यमातून समजलं जातं. त्यामुळे ह्या परिसरातनं ह्या आनंद बाजाराला चांगला प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे मी या पी एम श्री शाळेचं आणि येडे मच्छिंद्र ग्रामस्थांचं त्यानिमित्त मी सगळ्यांचा आभार मानत आहे.
धन्यवाद. आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रमेश दादा या बाजाराच्या निमित्तानं आम्हाला या उपक्रमाचे आयोजन हेतू याबद्दल आपलं मनोगत व्यक्त करतील, प्रतिक्रिया देतील.
आपल्या शाळेमध्ये बालबाजार हा एक दिवस भोगीच्या आधी एक दोन दिवस घेतला जातो आणि भोगीसाठी लागणारे स सर्व प वस्तू भोगीला जे आवश्यक आहे त्या ब- इथं स्वस्तात मिळतात आणि डायरेक्ट शेतकरी ते ग्राहक अशा स्वरूपात शेतकऱ्यापासला माल व्यापाऱ्यापाशी जाणं, पुन्हा त्याचा दर वाढणं असं काही नसल्यामुळे आणि मुलांना व्यवहारातलं ज्ञान जे म्हणतो आपण ते ॲक्च्युली समजतं इथं. सुट्टे पैसे क- किती परत द्यायचे, किती घ्यायचे, अगदी व्य- व्यवस्थित त्यांना समजतंय अगदी लहान मुलांच्या पासून. त्यामुळं व्यवहारातलं जे काही ज्ञान पाहिजे, दुकानात जरी गेली किंवा मार्केटमध्ये गेली तरी इथल्या मुलांना काही अडचणी येत नाही.
धन्यवाद. आपल्या सर्व प्रतिक्रिया आणि शुभेच्छा आमच्यासाठी प्रेरणादायी आहेत. असे उपक्रम आयोजन करण्यासाठी प- बलशाली आहेत आणि उपाध्यक्ष सुद्धा आमचे या ठिकाणी उपस्थित आहेत. या निमित्तानं आम्हाला ते शुभेच्छा देतील.
पी एम श्री येडेमच्छिंद्र शाळा यांनी आज आपण एक छानसा बाल बाजार हा उपक्रम राबवला आहे आणि तोंडावर आलेल्या मकर संक्रांत भोगी या सणानिमित्त आपण बाल बाजारातून जे काही साहित्य लागणार आहे, जे काही माळवं लागणार आहे आपल्याला, ते आपण इथं सर्व मुलांच्या माध्यमातून अगदी कमी स्वस्त दरात आपण उपलब्ध करून दिलेलं आहे.
इथे इकडे या.
आणि मुलांना यातून एक व्यवहार ज्ञान आणि जे आपल्याला
त्यांचं सर इथं घ्यायचं, इथं इथंच टाकी थांबा.
आपण जे व्यवहार करतो हे दैनंदिन व्यवहारातलं ज्ञान त्यांना त्या माध्यमातून मिळत आहे.
थांबा की आप्पा, आप्पा
त्यामुळं खरंच या सर्व बाजाराला येडेमच्छिंद्र ग्रामस्थ या सर्वांनी चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्वांचं धन्यवाद मानतो.
धन्यवाद धन्यवाद. आपल्या सर्व प्रतिक्रिया या पुढं.
इथं या का का बाजार भरे.
काय बोलणार आहे आम्ही आता? मुलांना बाजार खूप मोठा चांगला भरलाय, बाजार आहे, गिऱ्हाईक पण आहे, गर्दी आहे आणि करतात सुद्धा व्यवस्थित. बघते त्यांना कळतंय पण द्यायचं घ्यायचं मुलांना, ही चांगलीच गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे. धन्यवाद.
Thank you thank you.
आप्पा दोन मिनिटं
पालकांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. हां,
पी एम श्री शाळा येडे मच्छिंद्र यांनी आज लहान मुलांचा बालबाजार भरवला आहे. या बालबाजारामुळे मुलांना नक्कीच व्यवहार ज्ञान वाढेल आणि तोंडावर झालेला मकर संक्रांती भोगी या सणामुळे मुलांचाही उत्साह चांगला दिसतोय याच्यात बालबाजारला.
संधी तुमचा राजवीर सुद्धा भाजीपाला घेऊन बसलाय, बरोबर ना?
हो हो बस
या निमित्तानं त्याचं व्यवहार ज्ञान चांगलं होणार आहे.
चांगलं होणार आहे, चांगलं.
ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद.
यामुळे पी एम श्री शाळेचे.
<laughs> आमच्या खाऊ गल्लीत सुद्धा जबरदस्त प्रतिसाद इथं पालकांचा मुलांसाठी मिळत आहे. आमच्या शाळेतील शिक्षक मुख्याध्यापक कळसे मॅडम या निमित्तानं या खाऊ गल्लीत उपस्थित आहेत. त्यांना आपण विचारूया, या उपक्रमाचं आयोजन कोणत्या हेतूनं शाळेत करण्यात आलं? हां,
विद्यार्थ्यांना सुटे पैसे बेरीज करता यावी, पुन्हा सगळ्या पदार्थांचं ज्ञान मिळावं आणि बाजारात खूप पदार्थ येतात ते सर्व त्यांना समजावे म्हणून या उपक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
असे थोडे मोजके आणि महत्त्वपूर्ण शब्दात त्यांनी आपल्याला या उपक्रमाचा हेतू सांगितला आहे. पालक आहे तिथं, त्यांचं पण मनोगत या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेऊया.
जिल्हा परिषद शाळा येडेमच्छिंद्र येथे अ, सर्व शिक्षकांनी अ, बाल बाजार हा उपक्रम राबवतोय. खूप छान आहे, मुलांना त्यामुळे माहिती मिळते.
व्यवहार ज्ञान मिळते. ठीक. महागाईच्या या जमान्यात एक स्वस्ताई सुद्धा मिळत आहे. आमच्यातील काही शिक्षकांनी बाजाराच्या पिशव्या भरून भरून घेतलेल्या आहेत आणि एक काही सोबत आमचे वंजारी सर सुद्धा या निमित्तानं काहीतरी मुलांच्या बाईट घेत आहेत.
सांगा इथे.
त्यांच्या चेहऱ्यावर या बाजाराच्या निमित्तानं आनंद जाणवत आहे.
आहे का?
हा
हा, रोजच्या बाजारापेक्षा चांगला आहे.
बघा, बाजाराची पिशवी पूर्ण भरलेली आहे. उघडून दाखवा जरा काय काय घेतले. बघा, बाजार भाजी घेतलेली आहे.
हा, भाजी घेतल्या बघा, दोन भाज्या.
केवढ्याला मिळाली भाजी? दहा दहा रुपयाला. बघा, काल भवानीनगर येथे बाजार होता, पंधरा वीस रुपयाला भाजी होती तिथं.
हीच बाजारात केवढ्याला आहे? पन्नास रुपयाला एक भाजी पेंडी होती.
बा आज इथं दहा दहा रुपयाला मिळाले आहे. किती आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसत आहे. धन्यवाद. ठीक आहे, एक छान उपक्रम, यशस्वी उपक्रम आमच्या शाळेतील आज इथं पूर्ण होतोय. वर्षभरात विविध उपक्रम साजरे करत असताना होणारा आनंद या उपक्रमाच्या माध्यमातून सुद्धा दिसत आहे. ज्याप्रमाणे आठवडी बाजार असतो त्याप्रमाणे ही गर्दी इथं दिसत आहे. महागाईच्या जमान्यात स्वस्ताई दिलेला दिले दिलासा दिसत आहे. मग आमच्या वर्गातील श्रेयश केवढ्याला आहे? दहा रुपयाला आहे. छान. Swapnaja general and stationery stores. बर बर. अशा रीतीने व्यवहार ज्ञान विकसित व्हावं या हेतूने प्रेरित होऊन या उपक्रमाचं आम्ही आयोजन करण्यात आलं केलं. एक यशस्वी उपक्रम आम्ही या वर्षात देऊ शकलो. आपण सर्वांनी हा संपूर्ण व्हिडिओ पाहिला याबद्दल धन्यवाद. आपण या चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर माझा चॅनल नक्की सबस्क्राईब करावा, बेल आयकॉन प्रेस करावी, म्हणजे तयार होणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची, शैक्षणिक व्हिडिओची लिंक नोटिफिकेशन आपणाला मिळेल. धन्यवाद. पुन्हा भेटूया असाच एखादा छानसा उपक्रम घेऊन. धन्यवाद.